आरोग्यसेवा हीच खरी समाजसेवा हे ब्रीद मानत मनराज प्रतिष्ठानने गेल्या अनेक वर्षांपासून Mumbai, Mumbai उपनगर आणि आदिवासी पाड्यांमध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. Mumbai तील भेंडी बाजारमध्ये मनराज प्रतिष्ठानने आपले तीनशे ब्याऐंशीवे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. त्यामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच चौऱ्याहत्तर वरिष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यातच वीस नागरिकांची थायरॉईड चाचणी देखील करण्यात आली. आरोग्य शिबिराला संपन्न करण्यामध्ये डॉक्टर नमन अग्रवाल, विद्या यादव, अनिल दिवटे, हरकेश पांडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आरोग्य सेवा हर एक व्यक्तीचा अधिकार आहे. नागरिकांना मोफत आरोग्य सेवा देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे असं मानत आरोग्य सेवा हर एक व्यक्तीचा अधिकार आहे. नागरिकांना मोफत आरोग्य सेवा देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे असं मानत आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करत आहोत, असं मत मनराज प्रतिष्ठानचे संस्थापक मनोज राजन नाथानी यांनी यावेळी व्यक्त केलं. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.